पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जात होतं. त्या पुण्यामध्ये संपूर्ण देशभरातून आणि जगभरातून विद्यार्थी शिक्षणाच्या करता त्या ठिकाणी येतात. जसं शिक्षणाच्या संदर्भानं हजारो गोष्टी त्या ठिकाणी चांगल्या त्या पुण्याच्या सांगता येतील अशा असल्या तरी त्याच्याबरोबर काही अपप्रवृत्ती देखील पुण्यासारख्या या शिक्षणाच्या नगरीमध्ये घुसखोरी करून आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ड्रग्जचा जो विळखा आहे तो अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. यामुळं तरुण पिढी जी आहे ती बर्बाद होण्याच्या मार्गावर कदाचित आलेली आहे. यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमची स्पष्ट अशी मागणी आहे की हे जे रॅकेट आहे हे रॅकेट फक्त पुण्यापुरतं मर्यादित नाही, आपल्या राज्यापुरतं मर्यादित नाही, देशापुरतं मर्यादित नाही, तर हे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं ड्रग्ज माफियांचं एक रॅकेट आहे आणि त्याच्याकरता देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांना आमची अशी विनंती आहे की त्यांनी याच्या बाबतीमध्ये एक टास्क फोर्स जो आहे तो देश पातळीवर गठीत करावा आणि या टास्क फोर्सच्या माध्यमातून संपूर्ण देशभरातलं हे जे ड्रग्ज माफियांचं रॅकेट आहे हे रॅकेट उद्ध्वस्त करण्याच्या करता ती यंत्रणा निर्माण करून कामाला लावावी, जेणेकरून पोलीस दलाच्या असतील किंवा आपल्या राज्याच्या अंतर्गत असतील याच्या संदर्भात असणाऱ्या ज्या कम्युनिकेशनच्या किंवा तपासाच्या मर्यादा ज्या आहेत याच्या पलीकडे जाऊन त्यामध्ये काम होऊ शकेल. सीबीआय ज्या पद्धतीनं काम करतं, ईडी ज्या पद्धतीनं काम करतं किंवा ज्या राष्ट्रीय पातळीवरच्या एजन्सी ज्या अशा पद्धतीच्या तपास यंत्रणा काम करतात त्याच्याही पलीकडे जाऊन एखादी टास्क फोर्स जो आहे तो त्याकरता गठीत केला गेला पाहिजे आणि हे जे रॅकेट आहे ते उद्ध्वस्त केलं पाहिजे. हा कुठलाही राजकीय विषय नाही आहे, तर तुमच्या आमच्या मुलांचा विषय आहे, तरुण पिढीच्या भविष्याचा विषय आहे. त्यामुळं याच्यामध्ये कुठलंही राजकारण करण्याचा प्रश्न नाही. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, ह्या सर्वांनी मिळून या प्रश्नाकडे संवेदनशील पद्धतीनं पाहण्याची आवश्यकता आहे.